बाजार सावंगी परिसरात बत्तीस खेड्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कार्यरत असलेल्या येथील पोलीस चौकीत सोमवारी दुपारपासून कुलूप बंद ठेवण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीसाठी येथील कर्मचाऱ्यांनी इतरत्र बंदोबस्त करण्यासाठी नेमणूक करण्यात आली असल्याने कुलूप लावण्यात आले.
बाजार सावंगी परिसरातील बत्तीस खेड्यातील अवैध धंद्यांवर वचक बसावा तसेच या परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस चौकी निर्माण करण्यात आली. या ठिकाणी एक जमादार आणि चार कॉन्स्टेबल यांची नेमणूक करण्यात आली आहे. यापूर्वी या विभागातील लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सेवा सोसायटी तसेच ग्रामपंचायत यांच्या निवडणुका झाल्यात. मात्र यापूर्वी कधीही येथील पोलीस चौकीस कुलूप बंद करण्यात आलेले बघावयास मिळाले नाही. मात्र वीस नोव्हेंबर बुधवारी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी येथील सर्वच कर्मचाऱ्यांना इतरत्र बंदोबस्त करण्यासाठी नेमणूक करण्यात आली असल्याने येथे एकही कर्मचारी हजर नव्हता. यामुळे या पोलीस चौकीस कुलूप बंद करण्यात आले. सोमवारी आणि मंगळवारी किरकोळ भांडण तंटा झालेल्यांना तक्रार दाखल करण्यासाठी खुलताबाद पोलीस स्टेशन गाठावे लागले. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.